तर बघा काय आहे पत्रक, शिक्षक बदलाचे प्रणेते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये काय दिलेलं आहे उद्देश आहे शालेय शिक्षणातील सर्व स्तरावरील सर्व विद्यार्थ्यांना व्यासंगी, उत्स्फूर्त, उच्च शिक्षित, व्यावसायिकदृष्ट्या प्रशिक्षित आणि सुराज शिक्षकाकडून शिकवले जाईल याची दक्षता घेणे. या धोरणानुसार शिक्षक समाजातील सर्वात महत्त्वाचे व्यक्ती आहेत आणि भविष्यातील अपेक्षित बदलीचे प्रणेते आहेत. दर्जेदार शिक्षण देण्यासाठी करण्यात येणार कोणत्याही प्रयत्नाचे यश शिक्षकांच्या गुणवत्तेवर अवलंबून असते. वंचित ग्रामीण व आदिवासी भागातील हुशार विद्यार्थ्यांना चार वर्षाचा एकीकृत केलेला बी एड अभ्यासक्रम घेता यावा याकरता त्यांच्यासाठी गुणवत्तेवर आधारित शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येईल. काही बाबतीत त्यांना त्यांच्या स्थानिक भागात रोजगाराची हमी देण्यात येईल. विशेषतः विद्यार्थिनीवर खास लक्ष केंद्रित करण्यात येईल. सर्व शाळांमधील शिक्षकांची नियुक्ती सर्वसमावेशक शिक्षक आवश्यकता नियोजन यावर आधारित कडक व नियमबद्ध प्रक्रियेतून केली जाईल. अशा निवडीदरम्यान उमेदवारांमध्ये वैविध्य राखण्यासोबतच स्थानिक शिक्षकांना व स्थानिक भाषेवर प्रभुत्व असणाऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. यातील पहिली पायरी असेल पुनर्रचना करण्यात आलेल्या शिक्षक पात्रता चाचणीमध्ये टीचर एलिजिबिलिटी टेस्ट उत्तीर्ण होणे. त्यानंतर मुलाखत घेतली जाऊन सोबतच अध्यापनाचे प्रात्यक्षिक सादर करावे लागेल. हल्ली अनेक राज्यांमध्ये करण्यात येत येते. त्यानुसार शिक्षकांची नियुक्ती जिल्हास्तरावर करण्यात येऊन त्याची नेमणूक शालेय संकुलामध्ये करण्यात येईल. अशा शिक्षकांच्या सेवेची कालमर्यादा निश्चित स्वरूपाची असेल आणि तंत्रज्ञानावर आधारित पारदर्शक प्रणालीनुसार नियमाप्रमाणे त्यांच्या बदल्या करण्यात येतील. ग्रामीण भागात शिकविण्यास प्रोत्साहित करण्या करण्याहेतू शिक्षकांना आर्थिक व इतर पद्धतीचे लाभ देण्यात येतील. सन दोन हजार बावीसपर्यंत देशभरातून शिक्षण सेवक किंवा पॅरी टीचर्स अपात्र कंत्राटी शिक कंत्राटी शिक्षक नियुक्त करण्याची प्रक्रिया आहे ती बंद करण्यात येईल. निरंतर शिक्षण, व्यावसायिक विकास अतिशय नव लवचिक व विभागवार रचना केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यामध्ये स्वतः स्वतःला कसे शिकवायचे आणि कशा प्रकारे शिकवायचे शिक्षक ठरवून निवडू शकतील. शिक्षकपदी नव्याने काम करायची सुरुवात केलेल्या उमेदवारांसाठी खास ओळखपत्र आयोजित करण्यात येईल व त्याच्या प्रगतीचे मूल्यमापन करण्याची प्रक्रिया अस्तित्वात आणल्या जातील. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाचं आहे हे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झाल्यानंतरच शिक्षण सेवक हे पद निश्चितच बंद होणार आहे. कंत्राटी शिक्षक किंवा अप्रशिक्षित शिक्षक हे सर्व पद बंद होणार आहे आणि शिक्षक हेच पद राहणार आहे. बघा, तुम्हाला महत्त्वाची माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.